नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आज आपण इयत्ता चौथी बालभारती धडा तिसरा आम्हालाही हवाय मोबाईल याचा स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. प्रश्न पहिला आहे, कोण कोणास म्हणाले ते लिहा. पहिलं आहे, माझं एकदा ऐक ना आई. याचं उत्तर आहे, असे मुलगी आईला म्हणाली. दुसरं वाक्य आहे, कशासाठी म्हणजे काय? याचं उत्तर आहे, असे मुलगी आईला म्हणाली. तिसरं आहे, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. याचं उत्तर आहे, असे दादा मित्राला म्हणाला. आता पाहूया पुढचे प्रश्न. प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. पहिला प्रश्न पाहूया, आम्हालाही हवाय मोबाईल या पाठाचे लेखक कोण आहेत? आम्हालाही हवाय मोबाईल या पाठाचे लेखक सूर्यकांत सराफ हे आहेत. आता पाहूया यातील दुसरा प्रश्न, पाठातील मुलीला काय हवं आहे? उत्तर पाहूया, पाठातील मुलीला मोबाईल हवा आहे. तिसरं आहे, पाठातील मुलगी कोणाकडे मोबाईल मागत आहे? याचं उत्तर आहे, पाठातील मुलगी तिच्या आईकडे मोबाईल मागत आहे. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा आहे, पाठातील मुलगी तिच्या बर्थडे पार्टीला मित्रमैत्रिणींना कसे बोलावणार आहे? याचं उत्तर पाहूया. पाठातील मुलगी तिच्या बर्थडे पार्टीला मित्रमैत्रिणींना मोबाईलवरून फोन करून बोलावणार आहे. पाचवं पाहूया, शाळेत फोन करून मुलगी सरांना काय सांगणार आहे? याचं उत्तर आहे, आज मी शाळेत येणार नाही असे मुलगी शाळेत फोन करून सरांना सांगणार आहे. हे होतं याचं उत्तर. मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही विसरू नका. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा आहे, पाठात आलेले दहा जोड शब्द लिहा. याचं उत्तर आहे, म्हणालीच, सगळ्यांसारखा, बोलण्यासाठी, गंमतच, आम्हालाही, महत्त्वाचं, गेम्स, महिन्यात, सुट्टी, मस्त. हे आपले दहा जोड शब्द दिलेले आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न तिसरा आहे, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. यामध्ये सगळे याचा समानार्थी शब्द आहे सर्व, गंमत, मजा, मित्र याचा समानार्थी शब्द सोबती, सखा. आता प्रश्न पुढचा पाहूया.
प्रश्न चौथा आहे, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. विरुद्धार्थी शब्द लिहूया. आधी, नंतर, लवकर, उशिरा, येशील, जाशील, नेतो, आणतो. हे होते आपले विरुद्धार्थी शब्द. येथेच आपला स्वाध्याय संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.